SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कोरोना प्रादुर्भावामुळे श्रावण महिन्यातील दुसऱ्या श्रावणी सोमवारी देखील सिन्नरमधील गोंदेश्वर मंदिर हे भक्तांसाठी बंदच असून केवळ प्रातिनिधिक स्वरूपात येथील पुजारी यांनी महादेवास जलाभिषेक करून पूजाविधी केली आहे. यामुळे दरवर्षी भाविकांच्या गर्दीने फुलून जाणारा गोंदेश्वर मंदिर परिसरात पहिल्यांदा शुकशुकाट पसरलेली दिसत आहे. तसेच या महिन्यातील सर्व पूजाविधी, धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद आदी सर्व रद्द करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
देशातील करोना संकटाची स्थिती पाहता सरकारने धार्मिक स्थळे बंदच ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारीही शहरातील गोंदेश्वर मंदिर हे भाविकांसाठी बंदच ठेवण्यात आले. प्रातिनिधिक स्वरूपात येथील पुजारी यांच्या हस्ते महादेवाची विधिवत पूजा विधी करण्यात आली व पुन्हा एकदा मंदिर बंद करण्यात आले. एरवी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवभक्तांची या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी होत होती. गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने येणाऱ्या भाविकांच्या दर्शनासाठी उत्तम अशी सोय करण्यात येत होती. मात्र यंदाच्या कोरोना पार्श्वभूमीवर येथील सर्व धार्मिक कार्यक्रम रद्द करण्यात आले असून एस एन न्यूजच्या माध्यमातून सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की यंदाच्या श्री गोंदेश्वर मंदिरात होणारे सर्व उत्सव, महाप्रसाद, भंडारा रद्द करण्यात आल्याने सेवेकरींच्या नावे देणगी कुणीही कुणालाही देऊ नये. तसे आढळल्यास भाविकांनी तात्काळ त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी व अशा तोतया व्यक्तींपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नरच्या सर्व भाविकांना गोंदेश्वर मंदिराचे पुजारीनिमित्त मी सांगू इच्छितो की आपल्या इथे कोरोनामुळे मंदिर बंद आहे, तरी सर्व भाविकांनी घरूनच दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. प्रातिनिधिक पद्धतीने आपण पूजा करत आहोत.
नमस्कार भाविकांनो, प पवित्र श्रावण महिन्याच्या या दुसऱ्या सोमवारी आज मंदिराचे पुजारी यांनी प्रातिनिधिक स्वरूपात पूजा केली असून यंदाच्या वर्षी साजरा होणारा गोंदेश्वर महोत्सव हा रद्द केला असून यावेळेस जो श्रावणामध्ये होणारा जो महाप्रसादाचा कार्यक्रम होता तो सुद्धा कॅ रद्द केलेला आहे. तसेच या पार्श्वभूमीत म गोंदेश्वर सेवा संघ व इतर सेवेकरी मंडळ कोणत्याही प्रकारची भाविकांकडून देणगी अथवा वर्गणी किंवा कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारत नाही आहे. तरी सर्व भाविकांना आमची नम्र विनंती असेल की आपल्याकडे कोणीही असं तोतया माणूस वगैरे किंवा गोंदेश्वर मंदिराच्या नावाखाली कोणी आपल्याकडं दान दक्षिणा वगैरे मागण्यास आलं तर त्यांना न देता त्यांच्याविरुद्ध तक्रार करायची आहे. मंडळाच्या कोणत्याही सेवेकरी अथवा गोंदेश्वर सेवा संघ अद्यापही कोणत्याही प्रकारचं संकलन करत नाही आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जो होणारा शिवभंडारा आहे तो रद्द केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची देणगी अथवा दान स्वरूपातली, वस्तू स्वरूपातली गोष्ट आम्ही स्वीकारत नाही आहात. तर आपण सावध राहा, हीच आमची नम्र विनंती असणार आहे.